हाय फ्रेंड्स, हे बघा आम्ही चालले. हाय फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. बघा, आम्ही आले भंडाऱ्यासाठी. इकडे घराजवळच भंडारा होता रामनवमीचा, तर आम्ही आले भंडाऱ्यामध्ये. व्हिडिओ आवडला तर खरं लाईक करा, कमेंट करा. बघा किती ऊन रे बाप रे बाप, खूप ऊन होतं बाहेर. हे बघा मंदिराचं, हे बघा सगळे शूट करून आले मी मंदिराचं, तुम्हाला दाखवते आमच्या घरचं मंदिर. रामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून. हे बघा, थोडा वेळ बसले आम्ही इथं मंदिरामध्ये, थोडा वेळ बसून घेतले. तिथं भजन वगैरे चालू होतं. मग नंतर माझी फ्रेंड बोलली जेवण करून घ्या, तर मग आम्ही जेवण करून घेतलं. घराजवळच होता भंडारा, तर गेले होते आम्ही सर्व. हे बघा, सर्वांनी जेवण वगैरे करून घेतलं. बाजूला भजन वगैरे चालू होता, आवाज तर येतच असेल तुम्हाला. हे बघा, मग नंतर जेवण वगैरे करून थोडा वेळ बसले होते. तर आता चालले आम्ही घरी. माऊ तिच्या बडी मम्मीकडे होती, तर बघत होती मागून मला, मी व्हिडिओ काढत होते. तर हे बघा आमच्या शेजारी सगळे. हे बघा चालले आम्ही. पाय मी मटकत होती, थोडी फोटोशूट करत होती, कारण खूप दिवसांनी आम्ही बाहेर निघाले होते. घरातच राहता, बाहेर आल्यानंतर समजलं किती ऊन राहते म्हणून. खूप ऊन होतं बापरे बाहेर. बरं, खूप दिवसातून बाहेर निघाले होते. मग घराजवळच होतं तर म्हणून पैदल चालले होते. हे बघा बाहेर कितीही ऊन आहे, बाप रे बाप, खूप ऊन आहे. घराजवळ होतं म्हणूनच बाहेर निघाले होते आम्ही. चला मग आले आम्ही आता घरी. Bye bye. Video आवडला.